प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय कोल्हापूर येथे सध्या गुलेनबारी सिंड्रोम, ज्याला आपण G B S Guillain Barre G B S syndrome म्हणतो, असे दोन रुग्ण आपल्याकडे भरती आहेत. एक रुग्ण हा बालरोग विभागामध्ये बारा वर्षाची मुलगी आहे. राहणारी ती झारखंडची आहे, पण काही कामानिमित्त आईवडिलासोबत हुपरी, तालुका कान हातकणंगले इथे ती वास्तव्यास आहे. दुसरा रुग्ण कोगनाळी, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक इथून आलेले आहे. त्यांचं वय साठ वर्षाचं आहे. ते सुद्धा स्टेबल आहेत. दोन्ही रुग्ण स्टेबल आहेत. ते गुलेनबारी सिंड्रोम हा आजार कॅम्पिलोबॅक्टर नावाचे जे विषाणू आहेत, बॅक्टेरिया आहेत, त्यामुळे होतो. जनतेने काळजी काय घ्यायला पाहिजे की पाणी हे उकळून प्यायला पाहिजे, चांगलं शिजवलेलं अन्न खाल्लं पाहिजे. बाहेर कमी शिजवलेलं, चांगलं शिजवलेलं जे अन्न नाही आहे, त्यामुळे हे कॅम्पिलोबॅक्टरचा आपल्याला संसर्ग होऊन हे जी बी सिंड्रोम आजार होऊ शकतो. सध्या आपण ऐकतोच आहे, मीडियावरती बघतोय की पुण्यामध्ये जी बी सिंड्रोमचे बरेचसे रुग्ण ससून रुग्णालयामध्ये भरती झालेले आहेत. आपल्या इकडे कोल्हापूरला तसं जास्त रुग्ण जरी नसले, पण तरी भविष्यामध्ये जर काही इमर्जन्सी आली तर आपण प्रशासन सर्व बाबींना सगळं तयार आहे. आपल्याकडे व्हेंटिलेटर, सत्तर व्हेंटिलेटर आपण या जी बी रुग्ण जी बी एस रुग्णासाठी ठेवले आहेत. याच्या औषध औषधोपचारसाठी I V immunoglobulin नावाचं जे भारीचं इंजेक्शन लागतं, ते आप त्याचा साठा आपल्याकडे भरपूर प्रमाणात आहे. आणि आत्ताच माननीय मंत्री महोदय यांनी व्ही सी आमची सगळं सर्व वैद्यकीय महाविद्यालयाची महाराष्ट्रात घेतलेली आहे आणि त्यांना त्यांनी अशा सूचना दिल्या आहेत की या जी बी सिंड्रोमसाठी कुठल्याही प्रकारचा फंड कमी पडू देणार नाही आहे. काही लागत असेल, औषधी असेल, व्हेंटिलेटर लागत असतील तर ताबडतोब जिल्हाधिकाऱ्याकडे फंडची मागणी करावी आणि तसं ते त्यांच्याकडनं सगळी तरतूद करण्यात येईल. जी बी जी बी सिंड्रोमचे, गुलेनबारी सिंड्रोमचे एक तीन चार प्रकार असतात. एक सिरियस व्हरायटीचा असतो आणि दुसरे तीन जे आहेत ते मायनर असतात. सिरियस व्हरायटीच्या रुग्णामध्ये काय असतं की एक दोन तीन दिवसामध्ये प्रोग्रेस सुरू होऊन जाते. सुरुवातीला पायाची ताकद जाते, हातापायाला मुंग्या येतात आणि हा आजार वरती वरती सरकत मग ॲबडॉमिनचे मसल्स आपले पोटाचे, त्यानंतर श्वासोश्वास घेण्याचे मसल्स हे पॅरलाइज होतात आणि अशा रुग्णांना आपल्याला व्हेंटिलेटरवरती ठेवावं लागतो. अशा रुग्णामध्ये अशा रुग्णांना व्हेंटिलेटरवर ठेवल्यानंतर असं मृत्यूचं प्रमाणसुद्धा फारसं नाही आहे. एक शंभरामध्ये एखादा रुग्ण जो की व्हेंटिलेटरवर जातो, शंभर रुग्णामध्ये तो दगावू शकतो. आणि कुठल्याही इमर्जन्सीसाठी आपलं छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयाचं प्रशासन पूर्ण ताकदीशी तयार आहे.